नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, काल मतदानाचा दिवस संपला आणि तिथपासून प्रत्येक TV चॅनलवरती एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल हे दाखवले गेले आहेत किंवा प्रत्येक चॅनलने स्वतःचा आपला एक सर्वे केला किंवा थर्ड पार्टी सर्वे त्यांनी दाखवण्यास सुरुवात केलेली आहे. काही तर टेलिव्हिजन चालूने AI मार्फत जनरेट केलेला सर्वे किंवा ओपिनियन पोल दाखवण्यात. AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, जे सोशल मीडियावरती जे जे ओपिनियन पेतात त्याचं एक कंपाईल करून अल्गोरिदम लावून त्या लोकांनी हा या निवडणुकीचा एक्झिट पोल किंवा ओपिनियन पोल तयार केलेत. आणि हे ओपिनियन पोल आता जे दाखवण्यात ओपिनियन पोल आहेत ते 6-7 जे सर्वेयर आहेत किंवा जे सेफोलॉजिस्ट आहेत त्या सेफोलॉजिस्ट कंपन्याकडून आलेले सर्वे हे प्रत्येक न्यूज चॅनलवरती दाखवले जात आहेत. हे सगळ्यांचाच म्हणजे 7-8 न्यूज चॅनलमध्ये जर बघायला तर 2-3 न्यूज चॅनलवरती किंवा 2-3 सर्वे हे महा आघाडीला बढत दाखवत आहेत, तर उरलेले 4-5 जे सर्वे आहेत ते महायुतीला बढत दाखवत आहेत. आणि अन्य प्रत्येक म्हणजे जेवढे जे 6-7 सर्वे केले आहेत किंवा ज्यांनी स्वतःचा ओपिनियन पोल केला आहे किंवा जे सेफोलॉजिस्ट जे इंडिव्हिज्युअली करतात सेफोलॉजिस्ट, त्या लोकांनी जो अंदाज मांडला त्याच्यामध्ये दोन्ही म्हणजे आघाडी सरकार आणि युती सरकार यांना दोघांना वाटून काही थोड्या प्रमाणात सीट दाखवण्यास सुरुवात केली आहे. काही जण म्हणजे जो मेजॉरिटीची जी फिगर आहे, मेजॉरिटीची जी मॅजिक फिगर आहे 145च्या आसपास किंवा 20 एक सीट या दोन्ही महाविकास आघाडी आणि युती सरकारला कमी मिळतात किंवा काही सर्वेमध्ये महाविकास आघाडीला जास्त 20 जागा मिळतात तर काही युतीला 20 20 20 आहे. दुसरी गोष्ट, कोणत्याच सर्व म्हणजे जेवढे पण सर्व ज्यांनी किंवा ओपिनियन पोल आहेत किंवा सेफॉलॉजिस्ट आहेत त्यांच्यामध्ये अन्य म्हणजे जे ऑदर जे छोटे छोटे सुराज्य हे मनसे, सुराज्य, वंचित बहुजन आघाडी, अपक्ष, MIM किंवा दुसरे छोटे मोठे जे बच्चू कडूंचा पक्ष, प्रहार आणि जे जे कोण इंडिपेंडन्स आहेत त्या सगळ्यांना मिळून सगळ्याच सर्वे हे 8 ते 10 जागा दाखवतात.
दाखवत आहेत. मला वाटतं हा जो सर्वेचा जो एक्झिट पोलचा जो पोल आहे तो मोठा झोल आहे आणि मी जे आज आपल्याला ॲनालिसिस करतो आत्ता तेच खरे ठरतील. जर तुम्हाला जर खरं वाटत नसेल तर हा माझा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि 23 तारखेला परत हा माझा हा व्हिडिओ बघा. मी जे अंदाज वर्तवले आहेत तसेच खरे ठरतील, यामध्ये माझ्या मनात काहीच तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार मनसे हा मेन फॅक्टर चालणार. मनसेला एक किंवा दोन जागा हे सगळ्याच चॅनलवरती जे सर्वे दाखवले गेले त्या सर्वेमध्ये एक ते दोनच सीट मिळतील असा त्यांचा अंदाज आहे. काल जेवढ्या जेवढ्या पत्रकारांना, जे सिनियर पत्रकार आहेत, जे प्रिंट मीडियामध्ये आहेत की जे विधानभवन किंवा मंत्रालय सांभाळतात, अशा पत्रकारांना ज्यावेळेला मुंबईच्या सीट शेअरिंग, मुंबईची जी सीट आहे ती कोणाला मिळतील त्याचा अंदाज काय, तर सर्वच जे पत्रकार आहेत त्यांनी समान समान मिळतील किंवा युतीलाच असेल, घासून असेल. सदा सरवणकर यांना भाजपने पाठिंबा दिला असेल, सदा सरवणकरांना भाजपने पाठिंबा दिला असेल आणि भाजप त्यांचा प्रचार करत असेल तरीही तो पार्टिसिपेट आहे. पण भाजप मॅडम आहेत, ज्या विभाग प्रमुख आहेत, त्यांनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली होती आणि त्यांना आश्वासन दिलं होतं की आम्ही पूर्णपणे पूर्ण शक्तीशीशी अमित ठाकरे साहेबांच्या मागे उभे आहोत. आणि जे मतदानाचा टक्का हा जो 58% माहीम मतदारसंघामध्ये झाला, म्हणजे गेल्या मतदान जो गेल्या टायमाला जे मतदान झालं ते किंवा लोकसभेला जे मतदान झालं त्याच्यापेक्षा 2-3 टक्क्याने मतदानचा टक्का वाढला. हा टक्का लोक म्हणतात की हा मुस्लिमांचा टक्का वाढला, पण नाही, मी म्हणतो हा RSSने प्रचार केला. RSSचा जो प्रचार सगळीकडे गेला गेला, कारण गेल्या लोकसभेमध्ये RSSने कुठल्याच प्रकारचं पार्टिसिपेंट नव्हतं, कारण भाजपचा नारा होता की अबकी बार 400 पार आणि भाजपची डोक्यात हवात गेल्यामुळे त्या लोकांनी RSSला कॉर्नर केलं होतं. पण RSS आता पूर्णपणे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि त्यांचा जो सायलन्स, ते जे प्रचार करतात तसा तो त्यांनी सायलन्स प्रचार केला त्याच्यामुळे. आणि तो प्रचार हा शिंदे जिथे जिथे शिंदे युतीमध्ये जिथे शिंदे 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 गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तो नाही केला गेला, पण शिंदे गटाच्या ऐवजी मनसेची जिथे ताकद आहे त्या मनसेचा जो उमेदवार ताकदवार आहे त्याचा प्रचार हा RSSने केला गेला. आणि भाजप पण जसं शिवडीमध्ये किंवा वरळीमध्ये आणि इतर महाराष्ट्रातल्या इतर, त्याच्यामुळे मनसेच्या मी म्हणाल्यापासून 13 ते 14 जागा नक्की येतील. आणि हा जो एक्झिट पोलचा झोल आहे तो झोल खरा ठरणार नाही असं माझं मत आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे मी सेफॉलॉजिस्ट नाही, पण मी फिगरमध्ये खेळणार. मी एक फायनान्सचा विद्यार्थी आहे, मला फिगरमध्ये खेळण्यासाठी आवडते. आणि मी ज्या फिगर काढल्या आहेत त्यामध्ये 85 to 86, 85 86 ह्या भाजपला मिळतील, 42 43 किंवा 43 44 या शिंदे गटाला मिळतील, शिवसेना शिंदे गटाला मिळतील आणि 22 किंवा 23 ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांना मिळतील. तर त्यांची जी मॅजिक फिगर आहे, जी म्हणजे युती सरकारची मॅजिक फिगर ही एक जी 149च्या किंवा 150च्या आसपास फिरेल. आणि ते मनसेला या लोकांनी दुसरे जे सेफॉलॉजिस्ट आहेत किंवा जे एक्झिट पोल ज्यांनी सर्व केल्या त्यांना एक किंवा दोन सीट दाखवल्या आहेत. तर माझ्या मते मनसेला 13 ते 14 जागा मिळतील. आणि हा जो एक्झिट पोल हे मी जे आता जो अंदाज वर्तवला तो तंतोतंत उद्या 23 तारखेला खरा ठरेल, याबद्दल माझ्या मनात काहीच शंका नाही. आत्ता जे सेफॉलॉजिस्ट आहेत किंवा आत्ता जे सर्वे आहेत त्या सर्वेने सकाळीचा सर्वे त्यांचा डेटा वेगळा निघाला, दुपारचा डेटा वेगळा निघतो आहे आणि संध्याकाळचा डेटा निघतो आहे वेगळा. मग अशा सर्वेंवरती किती विश्वास ठेवायचा किंवा अशा सेफॉलॉजिस्टवाल्यांना वरती किती विश्वास ठेवायचा, हा आपापला हे आपापले मत आहे. त्याच्यामुळे मी जो आता वर्तवला आहे त्या त्या तसेच होणार आणि युतीचं सरकार येणार. त्यामध्ये एक वेळेला राष्ट्रवादीच्या जागा कमी येतील, त्या राष्ट्रवादीच्या जाग्यामध्ये मनसेच्या जागा ॲड केल्या तर युती खंबीरपणे परत महाराष्ट्राच्या विधानभवनात सरकार बसेल, याबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, असेच जर व्हिडिओ आपल्याला ऐकायचे असतील तर माझ्या Guravki या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.